नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर असाच एक सुट्टीचा दिवस, असाच एक छान एन्व्हायरमेंट, पावसाळी दिवस चालू आहेत भले, पण मित्रांनो आपण येऊन इथं अशा काही विषयांवर गप्पा मारत असतो की लाईफची काही आहे ना, काही अशा इम्पॉर्टंट गोष्टी ज्या विषयावर जनरली कोणी बोलायला तयार होत नाही, अशा विषयांवर आपण त्या ठिकाणी बोलण्यासाठी येत असतो आणि भरभरून प्रतिसाद देत आहेत मित्रांनो तुम्ही चॅनलला. फार उदंड प्रतिसाद आहे. पर्सनली लोकांचे फोन आहेत, मॅसेजेस आहेत की फार छान काम चाललं आहे आणि अशा गोष्टी अजूनही पुढे जाऊन तुम्ही करत राहा. ठीक आहे, तर आजचा विषय जो आहे ना तो आहे थोडासा वियर्ड विषय आहे आणि रिअल घटना आहे आणि त्या घटनेला घेऊन हा विषय आहे. तर तुम्ही मूर्ख आहात, तुम्हाला कोणीतरी मूर्ख बनवणारा भेटला पाहिजे. ओके, ठीक आहे, <laughs> उलटं सांगितलं आहे मी, थोडं उलटं करा. ठीक आहे, तुम्ही मूर्ख आहात, तुम्हाला कोणीतरी मूर्ख बनवलेला भेटला पाहिजे किंवा मूर्ख बनू शकतात जर मूर्ख बनवणारा असला पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो ह्या रिलेशनसोबत आपण एक रिअल टाईम रिअल गोष्ट सांगतोय तुम्हाला. तर मित्रांनो झालं असं, आता मी काय काम करतो काय नाही करतो हे मी फार डिटेलमध्ये सांगण्याची आवश्यकता नाही मित्रांनो, पण हे करता करता माझ्या डे टू डे ट्रान्झॅक्शनमध्ये आहे ना एक कस्टमर आला आणि त्याला काही फंड्स पाठवायचे होते. ॲक्च्युली त्याला RTGS करायचं होतं बेसिकली. तर RTGS करण्यासाठी तो आला. आता जर मोठी अमाऊंट असेल ना तर 2-3 लेवलला ते ट्रान्झॅक्शन हे करावं लागतं. आता माझी पोझिशन थोडी सिनियर आहे तर मला ते मोठे ट्रान्झॅक्शन ऑथरायझेशनला येतात सेकंड लेवलला. तर RTGS करायचं होतं, कस्टमर आला, आमच्या प्रतिनिधींनी सांगितलं की कशासाठी करताय, कुठं जाणार आहे वगैरे, हे आमचं कामच आहे. ॲक्च्युली बेसिकली आम्ही ते बॅरियर आहे की अशा काही वाईट घटना म्हणजे असं काही कुठं चाललं आहे काय चाललं आहे ते आम्हाला ॲटलिस्ट माहीत करून घ्यावं लागतं आणि त्या हिशोबाने काही मनी लॉन्ड्रिंग काही ब्लॅक व्हाईट तर नाही होतं ना, तर यावर आम्ही नजर ठेवतो आणि त्या हिशोबाने ह्या चौकशा करत असतो. तर ठीक आहे, त्यांना त्यांनी व्यवस्थित उत्तरं नाही दिली. त्यांना सांगितलं की हे माझं रुटीन ट्रान्झॅक्शन आहे, मला ते पैसे द्यायचेत वगैरे. पण ज्यावेळी माझ्याकडे आलं त्यावेळी त्या ट्रान्झॅक्शनमध्ये मी बघितलं अचानक अकाउंटला एवढे पैसे नसताना सुद्धा ह्याला एवढे पैसे पाठवायचेत कशासाठी? तर माझी पण उत्सुकता जागृत झाली. सामान्य व्यक्ती करतो काय, साधारण एखादी कार घेतो, कारसाठी डाऊन पेमेंट देईल किंवा काही कॅशमध्ये घेणार असेल तर तसं पेमेंट त्या ठिकाणी देईल. पण असं मेजर 14-15 लाखाचं जे पेमेंट आहे ना ते असं अचानक कुठून येणार नाही. ठीक आहे, आणि कुणाला देणार नाही. दुसरी केस आहे की काही फ्लॅट वगैरे परचेस असतात, काही प्रॉपर्टी परचेस असतात, अशा वेळी देऊ शकतो. तिसरं ट्रान्झॅक्शन होत नाही इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या, ठीक आहे, ते पण 15 लाखाचं. तर मी विचारल्यानंतर मला एक गोष्ट कळाली, QIP qualified institutional प्लेसमेंट म्हणजे IPO जो असतो ना, IPO, आता IPO काय हे तुम्हाला बेसिक सांगतो की नवीन कंपन्या ज्यावेळी सुरू होतात ते ते शेअर्स ते IPO through देतात. ओके, तर तो मार्केटचा एक हिस्सा आहे. तर आता मी मार्केटमध्ये असल्यामुळं मला या गोष्टींबद्दल उत्सुकता झाली. QIP आणि ते पण इंडिव्हिज्युअल एका लोकल गावातल्या माणसाला QIP पाहिजे. ओके, बोललो कुठली कंपनी, काय QIP काय नाही. ते बोललं तुला नाही कळणार, ते फार मोठी कन्सेप्ट आहे, तुला नाही कळणार, तू तुझं काम कर, ट्रान्झॅक्शन कर तू आणि ते तुझं काम आहे ते करून टाक, ऑथोराईज करून टाक, काय अडचण नाही. पण मी बोललो हे फ्रॉड आहे. मला फ्रॉडचा थोडासा एक सुगंध आला की हे फ्रॉड आहे. तर मित्रांनो झालं काय की नंतर बरंच विचारपूस विचारपूस करण्याच्या याच्यातून मला हे गोष्ट कळाली की असे काही लोक फेसबुकवर ॲक्टिव्ह आहेत, फेसबुकवर ॲड दिलेले आहेत की आम्ही तुम्हाला IPOमध्ये अलॉटमेंट देऊ, QIP means qualified institutional placement, जे ऑलरेडी फक्त कंपन्यांसाठी असतं, ते तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही आहे. ठीक आहे, असे शेअर्समध्ये तुम्हाला प्लेसमेंट देऊ. ओके, तर त्या हिशोबाने ते त्यांना सांगण्यात आलं आणि त्यांना हे पण सांगण्यात आलं आम्ही जे ॲप देऊ ते तुम्हाला दुसरीकडे कुठंच भेटणार नाही, ते प्रायव्हेट ॲप आहे आणि तुम्हाला प्रायव्हेट काही अकाउंट्सला पैसे ट्रान्सफर करावे लागतील आणि तिथे ट्रान्सफर केले पैसे की मग तुम्हाला आम्ही ते प्लेसमेंट देऊ वेगळ्या रूट थ्रू, डायरेक्ट कंपनीकडून तुम्हाला ते शेअर्स मिळतील. आता ह्यांनी ऑलरेडी 24 लाख रुपये पाठवून ठेवलेले आहेत. ओके, 24 लाख ऑलरेडी पाठवून ठेवले. तर 24 लाखाचं काय झालं, त्या ॲपमध्ये खोटे खोटे एक वाढून आकडा आला 32-30 लाखाचा, की 24 लाखाचे 32 लाख रुपये झालेत विदिन 5 to 10 days. Okay, 7-8 दिवसात ते पैसे ते झालेत की 24 लाख गुंतवले आणि 30 लाख झाले. 24-25च्या समथिंग आहे, त्याचे 30 लाख झाले. ओके, एक्झॅक्ट आकडा मला आता लक्षात नाही, ते 30-32 लाख रुपये झाले. तर हे एवढे पैसे वाढलेले असताना जर मी त्यांना सांगतोय की हे फ्रॉड आहे, हे स्कॅम आहे, ते त्यांना लक्षात येत नाही. ते म्हणतात मला सेबीने लेटर दिले, त्यांना व्हॉट्सअपवर काही लेटर्स वगैरे दिले होते, ते लेटर्स होते. त्याच्यानंतरून त्या लोकांचे मोबाईल नंबर्स होते, ग्रुप होता, जसा इक्विटी रिसर्च आणि त्याच्यासाठी ग्रुप असतो तसे ग्रुप होते. आणि असं करत करत ते हे केलं होतं. तर मी काय केलं, मोतीलाल ओसवालच्या नावाने ते चाललं होतं. मोतीलाल ओसवाल एक ब्रोकर आहे नावाजलेला, तर मोतीलाल ओसवालच्या नावाने मार्केटमध्ये तसं चालू होतं. तर मी त्यांना सांगितलं की म्हणजे मोतीलाल ओसवालचे काही माझे मित्र ओळखीचे आहेत, संगमनेरचे सिनियर पर्सनॅलिटी आहे, ठीक आहे, आता मित्र म्हणणे योग्य नाही पण एक सिनियर पर्सनॅलिटी आहे. त्यांनी सांगितलं की हे फ्रॉड आहे. त्यांनी त्यांना 10 मिनटं समजावण्याचा प्रयत्न केला की हे फ्रॉड आहे, ह्याच्यात तुम्ही जाऊ नका. शेवटी मी मॅनेजरकडे नेलं, मॅनेजरने सांगितलं हे फ्रॉड आहे, ह्याच्या नादी लागू नका. त्यांनी कॉन्टॅक्ट डेव्हलप करून दिले, त्यांना सांगितलं की हे फ्रॉड आहे, फ्रॉड आहे. तर मला सांगायचं आहे काय, त्याला घेऊन ये.
फ्रॉड आहे, तर हे तुम्ही करू नका, ठीक आहे. तर अशा हिशोबाने समजावल्यानंतर पण काय ऐकत नव्हते, तुम्ही ट्रान्झॅक्शन करा करा करा. तर माझ्या एक क्लिकची किंमत 15 लाख रुपये झाले असते मित्रांनो एका सामान्य व्यक्तीच्या आयुष्यात. ओके, तरी फार मोठी गोष्ट आहे. तर मोरल ऑफ the story काय आहे की तुम्हाला फसवणारे आहेत, बरोबर, फसवणारे आहेत, तुम्ही किती फसताय नाही फसता त्याच्यावर आहे, ठीक आहे. तुम्हाला फसवता आलं पाहिजे, लोक फसायला तयार आहेत, फार मूर्ख लोक आहेत. बरेच स्टोरेजचा घोटाळा पाहिला, अजून बरेचसे घोटाळे आपण त्या ठिकाणी पाहिले, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळाल्या की अशी मार्केटमध्ये गोष्टी आहेत की ज्या फ्रॉड आहेत आणि तरी लोक ते करतात. आता हे का करत असतील? हाव काहीतरी अचानक भयानक घडणार आहे. तर ह्या हाव आणि ह्या गोष्टींपासून आहे ना लांब जा मित्रांनो, ह्या गोष्टीपासून दूर जा. माझी एक क्लिक त्याला 15 लाखाला भुर्दंड पडला असता, ठीक आहे. 15 लाखाचा भुर्दंड मी वाचला. मॅनेजरने सांगितल्याप्रमाणे तो गेला तिकडे आणि त्या लोकांकडून हे करून आला. हे दरवाजा खोललाय बाळा, त्याला बसवा, त्याला बसवा. तर तशा हिशोबाने ते झालं, ठीक आहे. त्याच्यानंतरून काय आलं, तो व्यक्ती गेला तिकडे आणि मोतीलाल ओसवालच्या ऑफिसला भेटला की हे असं काही आहे का कन्सेप्ट वगैरे वगैरे. तर मग त्यांना हे कळालं की अशी काही कन्सेप्ट नाही आहे आणि हा फ्रॉड आहे आणि विकासने वाचवले आपल्याला, ठीक आहे. तर अशा घटना आहेत, फार इम्पॉर्टंट गोष्टी आहेत आयुष्याच्या डे टू डे लाईफमध्ये. तर इथे एवढ्यावरच थांबत नाही, तुम्हाला फसवणारे लोक भरपूर भेटतील. तुम्ही काय अँगलने विचार करता काय नाही करता आणि पुढे जाऊन तुम्ही ट्रस्टेबल व्यक्तींवर किती ट्रस्ट ठेवता हे पण इम्पॉर्टंट आहे. तुमचा ट्रस्ट किती इम्पॉर्टंट आहे आणि किती ट्रस्टवर्दी लोकांवर तुम्ही ट्रस्ट ठेवता. ज्यावेळी आम्ही तुम्हाला सांगतो 8-10 टक्क्याने, 7-6 टक्क्याने FDसाठी विनवणी करतो, त्यावेळी असं वाटतं की काहीतरी याचा स्वार्थ आहे. ओके, ज्यावेळी असे पैसे जातील त्यावेळी तुम्हाला स्वार्थ लक्षात येणार नाही, आयुष्यातलं सगळं गमावलेलं असेल तुम्ही, हे लक्षात ठेवा. तर ह्या गोष्टी आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया. मोरल ऑफ the story हेच आहे, फसवणारे आहेत, तुम्ही फसू नका, ठीक आहे. सुरुवातीला उलटं बोललो, आता उलटं बोलतोय. फसवणारे आहेत, फसू नका मित्रांनो. तर I hope सुरक्षित राहा. बऱ्याचशा अजून गोष्टी आहेत त्या विषयांवर पण बोलूया. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. Thank you.